डोंबिवलीमध्ये फुले आणण्यासाठी निघालेल्या हार विक्रेत्या महिलेला निर्जन स्थळी घेऊन चाकूचा धाक दाखवत अल्पवयीन साथीदाराच्या मदतीने महिलेचे सोने दागिने लुटण्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी तक्रार दाखल होताच डोंबिवली रामनगर पोलिसांनी अवघ्या 6 तासात महिलेला लुटणाऱ्या रिक्षा चालक अनिल खिल्लारे याला बेड्या ठोकल्या. मुख्य आरोपी सोबत त्याच अन्य 3 अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेतले आहे.
निर्मला लोंगरे नावाची महिला ही फुल विक्रेता महिला आहे. होलसेलमधून फुल विक्री करण्याच्या दृष्टीने फुल खरेदी करायला रिक्षाने पहाटे जात असताना साधारण 6 ते 6:30च्या दरम्यान, त्या दरम्यान रिक्षात ऑलरेडी दोन लहान मुलं आणि स्वतः रिक्षा चालक ते त्या ठिकाणी बसलेले होते. गारडा सर्कलला ती महिला बसल्यानंतर तिला रिक्षामध्ये चाकूचा धाक दाखवून तिच्याकडचे रोख 10,000 कॅश आणि साधारण 18,000 रुपयाचे 3 ग्रॅम वजनाचं कानातलं कर्णफूल आणि त्याच्याबरोबरची चेन असा एकूण जवळजवळ 18,000 आणि 10,000 असे 28,000चा माल जबरीने चोरी झालेला होता. सदर गुन्ह्यात डोंबिवली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जवादवाड व त्यांची डीबीची टीम, API Bharade आणि त्यांची टीम यांनी सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी अनिल खिल्लारे याला ताब्यात घेऊन या गुन्ह्यातील बराचसा माल देखील रिकव्हर केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये आणखीन 3 विधी संघर्षित बालके देखील आहेत.
त्यांची काय पार्श्वभूमी वगैरे?
आहे यांच्यावर गुन्हे यापूर्वी एक साधारण ज्युएनाईल असल्यामुळे यांच्यावर एक 3-3 गुन्हे दाखल आहेत. यापूर्वीची हिस्ट्री आहे.